पूजा खेडकरची उलटी गिनती सुरू, U P S C गुन्हा दाखल करणार, पद रद्द करण्यासाठी कारणे दाखवा नोटीसही धाडली. आपल्या कारनाम्यांनी चर्चेत आलेली वादग्रस्त प्रशिक्षणार्थी I S अधिकारी पूजा खेडकरांना एफ आय आर दाखल करण्याचा निर्णय यू पी एस सीने घेतलेला आहे. तसेच डॉक्टर पूजा खेडकर यांचं I S cadre रद्द करणे आणि सर्व परीक्षांसाठी बाद करण्यासाठी त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. ही माहिती केंद्रीय लोकसेवा आयोग अर्थात यू पी एस सीने प्रसिद्धीपत्रक जारी करून दिली आहे. पूजा खेडकर यांनी यू पी एस सी परीक्षा देण्यासाठी जी प्रमाणपत्र सादर केली ती बोगस असल्याचं एव्हाना सिद्ध झालंय. त्यानंतर हा निर्णय यू पी एस सीने घेतला आहे. पूजा खेडकर दोन हजार अठरापर्यंत सामान्य विद्यार्थिनी म्हणून परीक्षा देत होत्या. मात्र दोन हजार अठरा नंतर त्यांनी नावं बदलली, खोटी ओळख निर्माण केली, दिव्यांग असल्याची खोटी कागदपत्र सादर केली. ही खोटी कागदपत्र मिळवताना त्यांनी माहिती लपवली. जेव्हा त्यांची वैद्यकीय चाचणी घेण्याचा निर्णय घेतला तेव्हा त्या वैद्यकीय चाचणीला उपस्थित राहिल्या नाहीत. त्यानंतर अनेक गंभीर प्रकार लक्षात आले आणि त्यानंतर यू पी एस सीने हे पाऊल उचललं आहे. पूजा खेडकरांचं फक्त I S पद रद्द करणे नाही तर I S पद मिळवण्यासाठी जी कृत्य केली आहेत ती अतिशय गंभीर आहेतच किंवा गुन्ह्याच्या स्वरूपाची आहेत हे लक्षात घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचं ठरवलं आहे. मात्र प्रश्न हा आहे की फक्त या पूजा खेडकर यांच्यावरतीच कारवाई होणार की त्यांना या वरपासून खालपर्यंत ज्यांनी वेळोवेळी पाठिंबा दिला तिथेपर्यंत देखील चौकशी पोहोचणार, त्यांच्यावर देखील कारवाई होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.